नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत कवी संतोष यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे माय नारळाचं पाणी. चला तर ऐकूया. ऐका ऐका दोस्तांनो, माय बापाची कहाणी. ऐका ऐका दोस्तांनो, माय बापाची कहाणी. बाप नारळी खोबर, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. बाप कष्ट करी माझा, करी रान हिरवगार. बाप कष्ट करी माझा, करी रान हिरवगार. माय हरीन काळीज पिका जपती या फार. माय हरीन काळीज पिका जपती या फार. बाप शिवाराचा धनी, बाप शिवाराचा धनी, माय धन्याची हो राणी. माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. एकदा माय बापामधी पैजशी हो लागली. सांग कुणावानी पोर हाय कुणाची सावली. तवा हसून माय म्हणी, तवा हसून माय म्हणी, थोडा थोडा दोघावानी. माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. जीव लावती या माय, मन मायेच निराळ. जीव लावती या माय, मन मायेच निराळ. बाप लपवितो डोळा, जवा तू या वगाळ. बाप लपवितो डोळा, जवा तू या वगाळ. ओला मायेचा पदर, ओला मायेचा पदर, पुसून डोळ्यातलं पाणी. माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी.